श्रम भारतीय जनता कामगार महासंघ संलग्न इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटनेची ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या समवेत बैठक संपन्न. लाईन स्टाफ कर्मचारी यांच्या विविध विषयावर सविस्तर चर्चा. इस्लामपूर महावितरण कंपनीतील लाईन स्टाफ कर्मचारी हे अत्यंत महत्त्वाचे काम करणारे घटक असून त्यांच्याशी संबंधित प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक विचार करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल, असे ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी आश्वासन दिले. फोर्ट येथील ऊर्जा विभागाच्या कार्यालयात आयोजित बैठकीत लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या समस्या मांडण्यात आल्या. या बैठकीस महावितरणचे संचालक प्रदीप भागवत यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी श्रम भारतीय जनता कामगार महासंघ संलग्न इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन संघटना समवेत राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, ऊर्जा विभाग, महिला व बाल विकास विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग तथा पालकमंत्री परभणी माननीय नामदार सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली महावितरण प्रशासनासमवेत लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. श्रम भारतीय जनता कामगार महासंघ यांच्या वतीने गणेश ताटे, प्रदेश प्रभारी कामगार आघाडी, अमित कदम, सरचिटणीस अमित भोसले, प्रमोद जाधव, चंद्रकांत महाडिक, doctor Amit Bhosale, Sachin Daji Patil, electricity line staff association संघटनेच्या वतीने सरचिटणीस राज अतिमुल्ला, कोषाध्यक्ष आदिनाथ पवार, उपाध्यक्ष अशोक फाळके, उपसरचिटणीस ईश्वरसिंग टेलर, उपसरचिटणीस महावीर जाधव, प्रादेशिक संघटक सतीश माने, प्रादेशिक कार्याध्यक्ष गजानन राऊत व इतर पदाधिकारी चर्चेकरता उपस्थित होते.